नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मुरबाड कट्ट्यावर आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज जरा विशेष दिवस आहे. आज आम्ही चाललो आहे वनभोजनासाठी. तर जे फॅमिली आहे चौधरी फॅमिली, यांचं एक वनभोजन आहे, त्याच्यासाठी आम्ही आता शेतावर जाणार आहोत. इकडे आहे गिरीश. याची एक विशेषता आहे का हा बैलगाडी शर्यतीचा एक फेमस असा चालक आहे. आतापर्यंत किती हे जिंकले तरी तू शर्यती?
जाम शर्ती जिंकले.
तरी पण
बऱ्याच. पैसे किती जिंकला?
बऱ्याच, जवळजवळ मला वाटतं ह्या सीझनला एखाद लाख रुपये कमवले असतील. तर जर कोणाला जर पाहिलं पाहिजेत असेल हा पायलट, तर मग माझ्याशी संपर्क साधला तरी चालेल. <laughs> गिरीश चौधरी. तर आता आम्ही शेतावर जाणार आहोत. तर मी तुम्हाला त्या ठिकाणी काय काय केलं जातं किंवा काय काय त्या ठिकाणी केलं जाणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सोबत राहा.
तर मंडळी, आता आम्ही गावातून शेतावर जायला निघालेलो आहोत, ज्या ठिकाणी वनभोजन करायचं आहे. तर गावामध्ये कुलदैवत आहे, त्याची आरती करून आम्ही निघालो. आता शेताकडे चाललो आहे.
अशा प्रकारे रील तयार होत आहे.
तर मंडळी, आता तुम्हाला मी दाखवतो ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत ते आहे गावदेवाचं मंदिर. आता तुम्ही ते गावदेवाचं मंदिर आहे, ते आम्ही एका दिवसात बांधलेलं आहे आणि जवळजवळ गावापासून एक ते दीड किलोमीटर असं शेतावर अंतर आहे. तर तेथे पोचल्यावर तुम्हाला मी दाखवतोय. मित्रांनो, हे पहा, हे आहे गावदेवाचं छोटंसं मंदिर आणि या ठिकाणी जी विधिवत पूजा आहे ती करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे शेंदूर वगैरे लावणं आणि बाकीची मंडळी आहे. काही मंडळी येत आहे, काही मंडळी जेवणाची व्यवस्था करत आहे. आजूबाजूला सगळं जंगल आहे.
आहे ना, हे काय इथं असं, हे इथं.
ओले कर, ओली कर माती. पूर्ण धू आणि ओली करून.
एक गणेश बाल.
ए जार आले कर पाण्याचं, फक्त पाण्याची पिण्याची व्यवस्था आली का? कांद्याचा करतो तू, तुझा कर. याने घेतलाय ना, तू कर काहीतरी सुरी घे.
ठीक आहे, सुरी चांगली आहे ना, ती घे ना, काप ना.
पण तू घे आता तू, आम्ही त्याला कांदे कांदा मेन आहे तिकडे.
हा
तुझं तू काम कर, वाट वाटाचं पण काम तूच कर आता. तू प्रसाद पण प्रसाद पण देऊन टाकतो मला पण.
नाही नाही मी कापत. ये इकडे ने रे, सगळ्यांना दे थोडा थोडा.
हे आहेत आमचे विठ्ठल तात्या, एक नंबर असे कुक,
आहे आलो जरा झाड झटक केली.
जेवण खूप छान बनवतात.
म्हणजे इथं म्हणजे तुला हा मग पायता बी नाही तिकडं न्यालाय तिकडं.
काय करता पाट्यांचा? चहा बनवता? कोणाला चहाची तलप आली?
वन भोजनापासून एकामेकाची मनं
हा बोल.
हा
जी दुरावलेली असतात ती जुळतात आणि एकोपाने राहिल्यानंतर जी मजा वाटते ती खूप चांगली असते.
बरोबर. संदीप, तुझी काही प्रतिक्रिया आहे की नाही का? तुला फोन आलाय?
एकच मिनिट हा, बोलता. हॅलो, काय झालं?
एकत्र झालोय. संदीप बोल, तुझी काय प्रतिक्रिया आहे सांग.
हा बरं, हां नमस्कार. आज आम्ही आमचा सगळा चौधरी परिवार वनभोजनासाठी आम्ही आलेलो आहोत. आमचं जे ग्रामदेवता आहे त्या ग्रामदेवताच्या मैदानामध्ये म्हणजे शेतावर सगळे आम्ही एकत्र आलो. याच्यामागचा उद्देश म्हणजे केवळ एकत्रित जेवण करणं नव्हे, तर आज आपण बघतो की बऱ्याचशा कारणास्तव बरेचसे लोक जे आहेत म्हणजे काही बाहेर काम करणारे आहेत किंवा कोणाचाही वेळ जुळून येत नाही, त्यामुळे भेटीगाठी होत नाही. कार्यक्रमाप्रसंगात जरी भेटले तरी बोलणं किंवा जो संवाद आहे तो घडत नाही. तर मुद्दामहून आमचे जे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांनी कुलदेवताचा कार्यक्रमाच्या अंतर्गत हे वनभोजन ठेवलेलं आहे की जेणेकरून सगळी लोकं एकत्र येतील, सगळे आमचे आप्तेष्ट एकत्र येतील आणि त्यामध्ये एक मन जुळवण्यासाठी हा एक उत्तम मार्ग शोधलेला आहे की ज्यातून त्यामध्ये संवाद साधला जाईल.
बरोबर आहे.
संवादातून बऱ्याचशा म्हणजे गैरसमज असतात की अमुक येत नाही, हा येत नाही, तो येत नाही. आता एकत्र आल्यामुळे ब ब सगळ्यांच्या अडचणी एकमेकांना कळलेल्या आहेत आणि त्यामुळे पुढे हा वाद कमी होऊन संवाद वाढत राहील आणि जो आपलेपणा आहे, आपुलकी आहे ते आमच्या परिवारात वाढत राहील या दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि अगदी सुंदर रीतीने कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. <laughs> बाकी उर्वरित भाग <laughs> पुढच्या.
खरं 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 आहे मित्रांनो, तुम्ही पाहत असाल इकडे जरा पाहिलं तर महिला मंडळ, पुरुष मंडळ, आमचे हे सोयरे आहेत, बासरे सोयरे, हे सुद्धा आलेले आहेत आणि अतिशय सगळेजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा वनभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे.
हा अच्छा. आणि एकमेव सोयरे आम्ही आमंत्रित केलेले आहेत.
असं नाव घे.
हे आमचे हा दिसायला मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान असलेले सदस्य आहेत.
कीर्तिमान आहे. सगळेजण आपापल्या पद्धतीने कामं करत आहे.
आमच्या कुटुंबातील कीर्ती दिसताना लहान दिसतात पण कीर्तीने अतिशय महान असलेली व्यक्तिमत्व म्हणजे महेश चौधरी.
महान तसे महेश महेश चौधरी. खरंय,
कुलदेवतेचा कार्यक्रम सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत सगळ्या गोष्टीमध्ये अगदी स्वयंप्रेरणेने पुढाकार घेतलेली सदस्य म्हणजे
हिरिरीने सहभागी व्यक्ती
देवाला जशी बानू मिळाली, देवाला जशी बानू मिळाली तशी
महेश चौधरी. तशी त्याला
तशी त्याला
महेशला पण एखादी हा देवानी सोय करावी.
पण अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
मिळो अशी
अशी आम्ही सर्व मिळून त्यांची त्याची आ- देवाला परमेश्वराला विनंती करतो.
परमेश्वराकडे विनंती.
परमेश्वराला विनंती करतो, पोराचा जमू दे,
विनंती करता हा की बानू जोडा येऊ दे, परत एकदा vanbhojan ठेवू आम्ही
हो हो.
कुठेतरी पोरगी भेटो.
कुठेतरी.
सकाळचा नाश्ता आहे तो जवळ आता किती वाजले? बारा वाजले ना?
आणि होममेड आहे, विशेष विशेष होममेड.
बारा वाजता. हा, हे घरगुती आहे सगळं. बघा तुम्हाला पळसाचं पान दिसतंय बघा, पळसाच्या पानावर आम्ही खायला घेतलंय.
हा
मग
अस
आणि खरोखर उत्तम झालेलं आहे.
जंगलामध्ये हीच मजा आहे.
अस अस्सल
ही मिरची कशी खातात बघा.
हा हा, हे बघा ही मिरची बघा.
जंगलामध्ये आम्ही काय म्हणतात मॉडर्न फूड सेवन करत आहोत.
तुम्ही जर आजूबाजूला पाहिलं ना मित्रांनो, इकडे सगळ्या करवंदे वगैरे आहेत, रानमेवा आहे.
ए मी दिसतो का नाही? तू फ्रंट कॅमेरा केलास का? सांग ना कुठे गेलं? या वनभोजनाच्या निमित्ताने आम्ही बघा अस्सल अगदी वन पद्धतीने मॉडर्न फूड जे आहे ते आम्ही सेवन करत आहोत. अतिशय चवदार असा नाश्ता आहे, होममेड आहे, विशेष होममेड इन जंगल.
खरंय.
हम्म.
नाही, मस्त. हे बघा इथं चिकन बनतंय. किती किलोचं चिकन आहे? पंधरा किलोचं चिकन शिजवत आहे इथे. मटण अजून काही घेतलं नाही बनवायला.
तीस लिटरचा ड्रम, निळ्या कलरचा तीस लिटरचा ड्रम.
कुठे? हे बघा आता या ड्रमच्या बाबतीत सगळी माहिती आपला पिंटेश शेट सांगत आहे. तीस लिटरचा ड्रम काय संपलाय. ठीक आहे,
पुढचं बघा काही नवीन
काहीतरी नवीन दाखव रे तू.
नवीन दाखवलं इथं आहे का? या
नाही जाऊन येत होता.
या दाखवतो.
मन सोपतं का?
तू तू घेऊन ये जा माझा नाव.
पुढच्याला सांगा मी सगळ्यांना पाच पाच द्यायला ना, मोठी सिटी म्हणा.
<coughs> आताच आताच डोका पुढा वेळ आली होती. बघा बघा मटन बघा.
बोल बोल बोल. नाही बोल ना, कोणाचा डोका.
नाही नाही नाही, ती गोष्ट मोबाईल समोर नाही.
सिटिंग नको आम्हाला.
हा आले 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 आले.
कलेजी पाहिजे तुझी कलेजी काढू का?
ती भाजी कुठे ठेवली? ती भाजी आणि इथं. निलेश, ती भाजी कुठे?
ती बघ या कोपऱ्यात आहे बघ. कडेला आहे.
ए ए मला ती भाजी आण.
ती बघ वरती.
त्याच्यात चाकण्याला कोणाला द्यायची ती?
यांनी हात मापलं.
याच्यात टाक.
हे टाकतो.
चाकण्याला नाही.
व्हिडिओ चालू होता, आता टोमॅटो संपले.
ए बस बस.
झालं झालं, इकडे लक्ष दे.
झाले टोमॅटो संपले आता.
पिंटेश,
<laughs> टोमॅटो संपल्यावर आलाय.
अशा प्रकारे गुरुनाथने टोमॅटो
हा. हम्म.
फिनिश करून टाकले.
प्रत्येक जण आला पाहिजे बाबा. कोण कोण वजन वन.
घेतलाय घेतलाय.
काय रे, कोणी दिलं तुम्हाला? कोणी दिलं तुम्हाला?
झालं आता तिला चांगलं जेवण झालं, आता एकदा द्यायचं. चला आता इकडं. पाणी वाटतं का? वाटतं. पापड कोणाला सांगू तळायला आता?
राहू दे रे आता, राहिले पापड तर.
नाही, चाललं चालूच राहणार ते. कोण किती खाते ते एक पुरावा राहील ना आपल्याकडे.
ए बाबा त्याला भात दे, त्याला भात. <laughs> ए माया हो भात दे.
काय रे, जेवलास का तू का नाही अजून? पापड खा ना, पापड खा, पापड.
इकडे बघा सगळे. वसंत इकडे बघ, इकडे बघा रे. उम्या इकडे बघ, इकडे बघ,
पहिले दाखव बाबा.
नको एवढे का पापड देतो.
इकडे बघा सगळे, इकडे बघा सगळे.
एवढा पाठ एडिट करायला लागेल.
ए पाणी यावर लक्ष, पाणी पाहुणं ग्लास ठेव ना.
तर मंडळी, आपणास हा वनभोजनाचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.